सोलापुरात मित्राने आत्महत्या केल्यानंतर दुसऱ्या मित्राला दुःख सहन झाल्यामुळे आत्महत्या केल्याची घटना घडली आहे दक्षिण सोलापुरातील वांगी गावात दोन जिवलग मित्रांनी आत्महत्या केल्याची हृदय घटना घडली त्यामुळे या गावावर शोककळा पसरली आहे गोरख भाई गोरख भोई आणि सुरेश भोई असे आत्महत्या केलेल्या जिवलग मित्रांची नावे या घटनेने गावातील तरुण हादरले गोरख भोई आणि सुरेश भोई हे दोन्ही तरुण एकमेकांचे जिवलग मित्र होते एकमेकांच्या सुखदुःखात ते सहभागी असत दोघांची परिस्थिती बेताचीच होती दोघेही गावात एकत्र दिसायचे दुसऱ्या गावाला सोबत जायचे त्यांच्या मैत्रीचे गावकऱ्यांना कौतुक होते हे दोघेही जिवलक मित्र होते पण गोरख भोईंच्या आत्महत्येने सुरेश भोईच्या मनावर मोठा परिणाम झाला त्याला मित्राचा हा विरह सहन झाला नाही लागलीच लागलीच केली त्यामुळे गावात नातेवाईकांच्या किंकाळ्यांनी अनेकांच्या काळजाला कापर भरलं या घटनेने गावकरी सुन्न झाले आधी गोरख भोई यांनी आपल्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली त्यामुळे गावावर शोककळा पसरली ही वार्ता सुरेशला समजली त्याने गोरखचे घर गाठलं जिवलक मित्रांनी असं टोकाचं पाऊल का उचललं या विचारात त्याच्या अंत्यसंस्काराची तयारी सुरू झाली पण सुरेशचे मन गलबलून गेले जिवलक मित्र सोडून गेल्याने त्याची घालमेल सुरू झाली गोरख भोई यांचा अंत्यविधी सुरू असतानाच सुरेश भोई याने ही आत्महत्या केल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली सुरेश भोई आज शेतात गेला आणि त्याने झाडाला गळफास घेत आत्महत्या केल्याचा प्रकार समोर आला त्यामुळे गावकरी हादरले एकाच दिवशी दोन मित्रांच्या अंत्ययात्रा या गावातून निघाल्या दोन्ही कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला सुरेश भोई याचे आई वडील शेतात शेतमजूर म्हणून काम करतात या प्रकरणी दक्षिण सोलापुरातील मंद्रुक पोलीस ठाण्यात दुर्दैवी घटनेची नोंद करण्यात आली आहे